दप्तरविना शाळा उपक्रमात विद्यार्थ्यांचा उत्स्फूर्त सहभाग. चंद्रपूर महानगरपालिका शिक्षण विभागातर्फे दप्तरविना शाळा हा उपक्रम शहरातील शाळांमध्ये उत्साहात राबविण्यात येत असून विद्यार्थ्यांचा यामध्ये उत्स्फूर्त सहभाग दिसून येत आहे. चंद्रपूर महानगरपालिका शिक्षण विभागातर्फे दप्तराविना शनिवार हा उपक्रम आठवड्याच्या प्रत्येक शनिवारी घेण्यात येऊन नाविन्यपूर्ण उपक्रम राबविण्यात येतात. या उपक्रमाचा उद्देश विद्यार्थ्यांना दप्तराच्या ओझ्यापासून थोडी विश्रांती देऊन आनंदाने व खेळकर पद्धतीने शिक्षण घडवणे हा आहे. शनिवारी तेरा सप्टेंबर रोजी मनपाच्या विविध शाळेत शब्दकोडे, समान वस्तू शोधणे, समान चित्रामधील फरक शोधणे, शब्दकोडे सोडवणे, चित्र रंगवणे इत्यादी विविध रोचक उपक्रम विद्यार्थ्यांकडून करवून घेण्यात आले. याशिवाय विद्यार्थ्यांना अधिक उत्साहवर्धक व सृजनशील अनुभव देण्यासाठी काही अनोखे उपक्रम देखील घेण्यात आले.